ऑल इंडिया गार्ड काउंसिल जिंदाबाद, जिंदाबाद. हमारी मांगे, हमारी मांगे.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
माझे नाव M V Gharad, central office bearer, All India Guard Council, Solapur division. आज आम्ही या ठिकाणी जे एक दिवसाचा जो धरणा प्रदर्शन करीत आहोत तो ऑल इंडिया गार्ड काउन्सिलच्या माध्यमातून संपूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये जे डिव्हिजनल ऑफिसेस आहेत, डिव्हिजनल ऑफिसेसच्या समोर एक दिवसीय धरणा प्रदर्शन आम्ही ठेवलेलं आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत. त्यानंतर आम्ही सगळ्या म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये जेवढे डी आर एम आहेत त्यांना एक मेमोरंडम देणार आहे. या माध्यमातून आम्ही आमच्या ऑल इंडिया गार्ड काउन्सिलच्या माध्यमातून ट्रेन मॅनेजरच्या ज्या मुख्य मागण्या आहेत, ज्या आम्ही या पाठीमागील जे बोर्डवरती आपणास दिसत आहेत, ज्या नऊ मागण्या आमच्या ज्या आहेत, आम्ही त्या कित्येक दिवसापासून आम्ही त्या गोष्टींचा पाठलाग करत आहोत, परंतु सरकार ह्या गोष्टीकडे कानाडोळा करत आहे, दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे संपूर्ण ऑल इंडिया ट्रेन मॅनेजर्स जेवढे अडतीस हजार ट्रेन मॅनेजर्स आहेत त्यांच्यामध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे, असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. कारण गेल्या चौथ्या पाचव्या पे कमिशन पासून ह्या ज्या मागण्यांचा आम्ही पाठपुरावा करत आहे, परंतु सरकार या मागण्यांना जुमानत नाहीये आणि पाठपुरावा करून सुद्धा ह्या मागण्या मान्य होत नाहीये. आज आम्ही या एक दिवसीय धरणा प्रदर्शनामध्ये एक दिवस धरणा प्रदर्शन झाल्यानंतर जर सरकारने ह्या आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही संवैधानिक पद्धतीने पुढची जी आम्ही आखणी करणार आहोत आणि पुढे आमची जी जी वाटचाल राहणार आहे, जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर संवैधानिक पद्धतीने आम्ही सगळे म्हणजे आमच्या मागण्या पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही कुठल्याही गोष्टीचा म्हणजे जणू काही रेल्वेचा चक्का जाम करायचा आमचा प्रयत्न नाहीये की रेल्वे बंद पडावं असाही आमचा हेतू नाहीये. फक्त आमचा मुख्य न मुख्य हेतू जो आहे, जो जे आम्ही जे मेमोरंडम जे तयार केलेलं आहे, जो हा बोर्ड तयार केलेला आहे, त्या बोर्डवर ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात हीच आमची इच्छा आहे, प्रशासनाकडून हीच आमची अपेक्षा आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.